श्रोते हो, भारूड म्हणजे बहुरूढ. जे जनसामान्यांमध्ये रूढ झालेले आहे, लोकप्रिय आहे ते भारूड. भारूड म्हटले की त्याची लोकगीताची चाल, त्याचे नाट्यमय सादरीकरण आपल्याला आकर्षून घेते. एकनाथ महाराजांनी भारुडाची जनसामान्यातली लोकप्रियता ओळखली आणि जनसामान्यांपर्यंत जर अध्यात्म पोहोचवायचं असेल तर भारुडासारखे दुसरे माध्यम नाही हेही जाणले. मग भारूड म्हटले की संत एकनाथ महाराज असे हे समीकरण बनले. संत एकनाथांना भारुडाच्या माध्यमातून जनसामान्यांचे आध्यात्मिक प्रबोधन साधायचे होते, परंतु नाथ महाराजांना या भारुडातील रूपकामध्ये अध्यात्माचा जो अर्थ अभिप्रेत होता त्याची उकल करण्याचे कार्य हभप कैलासवासी नारायण विठ्ठल बडवे वकील यांनी त्यांच्या एकनाथी भारुडाचे विवेचन या ग्रंथात केले आहे. याच ग्रंथाचा संदर्भ घेऊन आम्ही आपणासमोर आमच्या विचारपुष्प या कार्यक्रमातून भारूड निरूपण सादर करीत आहोत. याचे संहिता लेखन आणि निवेदन केले आहे प्राध्यापिका Sunita Kulkarni यांनी. मोडकेसे घर, तुटकेसे छप्पर, देवाला देवघर नाही, मला दादला नलगे बाई, मला दादला नलगे बाई, मला दादला नलगे बाई. फाटकेच लुगडे तुटकीशी चोळी, शिवाया दोरा नाही, मला दादला नलगे बाई. जोंधळ्याची भाकर आणि आंबाड्याची भाजी, वर तेलाची धारच नाही, मला दादला नलगे बाई. मोडका पलंग आणि तुटकी नवार, नरम बिछाना नाही, मला दादला नलगे बाई. सुरतीचे मोती गुळधाव सोने, राज्यात लेणे नाही, मला दादला नलगे बाई. एका जनार्दनी समरस झाले, अहो एका जनार्दनी समरस झाले, तोरस येथे नाही, मला दादला नलगे बाई, मला दादला नलगे बाई, मला दादला नलगे बाई. श्रोते हो, नाथ महाराजांचे भारूड अत्यंत लोकप्रिय भारुडांपैकी एक आहे. तुम्हीही ते कधीतरी ऐकलेच असेल. सर्वसाधारण कोणत्याही स्त्रीच्या आपल्या दादल्याकडून ज्या किमान अपेक्षा असतात त्या जर पूर्ण झाल्या नाहीत तर त्या स्त्रीला त्या दादल्याबरोबर संसार कसा करावा वाटणार बरे?
अशा संसारातल्या किमान सुखाची अपेक्षा करणाऱ्या स्त्रीची ही मनोव्यथाच नाथ महाराजांनी या भारुडातून मांडली आहे की काय असे वरवर वाटते. पण नाथ महाराजांना यातून वेगळेच सांगायचे आहे. या रूपकामध्ये जी स्त्री आहे ती सात्विक बुद्धिरूपी नारी आहे. तिचा कर्मधर्म संयोगाने अविचार या दादल्याबरोबर म्हणजे नवऱ्याबरोबर विवाह झाला. या अविचाररूपी नवऱ्याबरोबरचा संसार अनुभवल्यावर या सात्विक बुद्धिरूपी स्त्रीला त्या संसाराचा फोलपणा लगेचच लक्षात आला. म्हणून ते आपल्या सखीस हा असला अविचाररूपी दादला नको ग बाई असे निक्षून सांगू लागली. अविचाराबरोबर नांदताना या सात्विक बुद्धीस जाणवते की या अविवेक नामक दादल्याचे घर म्हणजे हा नश्वर देह आणि तोही अविद्येच्या छपराने झाकलेला. अशा या नश्वर देहरूपी घरात तो परमात्मा कायमस्वरूपी कसा राहील बरे? शिवाय या घरात सात्विक भावरूपी देवघरही नाही. बर, नेसायला लुगडे तरी चांगले हवे आणि चोळी तरी ठीक असावी, तीही नाही. कारण हे लुगडे भ्रांतीचे म्हणजे भ्रमाचे आहे. देह नश्वर तसे त्याला आच्छादित करणारे हे लुगडेही भ्रांतीचे आहे आणि चोळी म्हणजे कुबुद्धीची चोळी, त्यामुळे तीही तुटकीच. अशा या भ्रांतीने आच्छादित देहाला यमनियमाच्या बंधनात ठेवावे तर तेही कठीण. म्हणून इथे फाटके लुगडे आणि तुटकी चोळी शिवायला यमनियमरूपी दोराच नाही. लुगडे फाटके, चोळी तुटकी, मग निदान जेवण तरी परिपूर्ण असावे. अविवेकरूपी नवऱ्याच्या घरात जोंधळ्याची भाकर आणि आंबाड्याची भाजी असे वृक्ष व कनिष्ठ अन्न मिळत होते. कारण प्रपंचातील अन्न हे विटणारे आणि अश्वतच आहे. यावर स्नेहरूपी तेलाची धार तरी असावी, तर तीही नाही. इथे या सात्विक बुद्धिरूपी नारीला तेलाची धार म्हणजे प्रेमरसाने भरलेली भक्तीची धार अपेक्षित आहे. संसारात जे शेजेचे सुख असायला हवे तर तेही नाही. कारण अविवेकरूपी नवऱ्याच्या घरी आशा आणि तृष्णा यांचा पलंग आहे. अशा दुःखमय व नाशिवंत बिछाण्यावर शांत झोप तरी कशी येणार? या अविवेकरूपी नवऱ्याच्या संसारात कुठला आलाय सोन्या मोत्याचा अलंकार? कारण हे सर्व नाशिवंत अलंकार, त्याचे या सात्विक बुद्धीला काय आकर्षण? खरा ज्ञानाचा दागिना येथे नाही तर कसे राहणार? आपल्या अविवेकरूपी नवऱ्याच्या संसारातील या सर्व त्रुटी वैगुण्य सांगून ती विवेकरूपी बुद्धी म्हणते, सद्गुरु कृपेने मी त्या अनंत सच्चिदानंद अशा परमात्म्यास वरले आहे. त्यामुळे परमात्म्याशीच माझे ऐक्य झाल्यामुळे मला आता शाश्वत अवीट अशा संसार सुखाचा आनंद मिळत आहे. तो त्या अविवेक नवऱ्याच्या संगतीत कसा मिळणार बरे?
त्यामुळे त्या अविवेकरूपी नवऱ्याशी मी फारकत घेतली आहे आणि त्या परमात्मरूपी नवऱ्याशी समरस झाल्याने जीवशिवाचे ऐक्य ही सद्बुद्धिरूप नारी अनुभवत आहे. आणि म्हणूनच नाथ म्हणतात की आपणही आपली बुद्धी नेहमी परमात्म्याशीच विलीन करावी.